मी संजय सरवदे, या भागातील सामाजिक कार्यकर्ता आणि शिवसेना कार्यकर्ता. हा सोलापूर तुळजापूर हा राष्ट्रीय महा महामार्ग आहे. इथं नाला लागतो. हा बाजूलाच स्मशानभूमी आहे, हिंदू स्मशानभूमी. ह्या ठिकाणी गेल्या चार दिवसाखाली हा पावसाच्या पाण्यामुळे हा रस्ता बंद झालेला होता आणि आज आणखीन एक दोन तासाच्या खाली ह्या प वड्याला खूप पाणी आल्यामुळे हा रस्ता बंद झालेला होता. आणि या दोन तासापासून आता थोडं पाणी जरा कम झाल्यामुळे या मार्गावरील वाहने धीम्या गतीने चालू आहेत आणि दोन पोलीस ट्रॉफिक कर्म कर्मचारी ते वाहने हाकण्याची जबाबदारी त्यांनी चांगल्या व्यवस्थितपणे पार पाडत आहेत. आणि मला एवढं सांगायचं आहे की इथं महापालिकेची कोणतीही यंत्रणा इथं कार्य करताना दिसत नाहीत. प परवा काल प तीन दिवसाखालीच पुराणा जुना तुळजापूर नाक्या पुणा नाक्यापाशी रिक्षावाला वाहून गेला, तिथं ही कोणती यंत्रणा नव्हती म्हणून असा ॲक्सिडेंट झालेला का इथं पण होण्याची वाट आपण बघतात का? त्यामुळे मी महापालिका आयुक्त साहेबांना विनंती करतो, लवकर लवकर या ठिकाणी आपली यंत्रणा राबवून हा पा पाण्याचा निचरा करावा आणि लोकांना ह्या पाण्यातून जाण्यासाठी वाट करून द्यावी, अशीच मी महापालिका आयुक्तांना विनंती करतो. अन्यथा आम्हाला जनतेच्या हिताकरिता हिताकरितासाठी आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नये असे मी त्यांना विनंती करतो.